नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण Royal shetkari Mitra YouTube चॅनलच्या माध्यमातून आज भेंडी पीक याविषयी आपण माहिती घेणार आहोत आणि त्याचबरोबर भेंडी पिकाविषयी आमचे मार्गदर्शक माननीय आमचे तिकंडे साहेब ते तुम्हाला सुद्धा मार्गदर्शन करतील. पण भेंडी लागवड करीत असताना सगळ्यात मोठ्या गोष्टी असतात तुमची बेसल डोस, त्याचबरोबर तुमचं नियोजन, त्या सर्व गोष्टी ज्यावेळेस असतात त्यावेळेस भेंडीचं उत्पन्न जो आहे तो चांगल्या प्रकारे आपल्याला मिळतो. आज जर आपण परिस्थिती बघितली भेंडीची तर भेंडी ही जवळपास 60 दिवसाची भेंडी झालेली आहे आणि या भेंडीमध्ये आज जो काही प्रकार आहे तो प्रकार म्हणजे टेम्परेचर जवळपास 43-44 सेल्सिअसच्या जवळपास टेम्परेचर आहे आजच्या कंडिशनला. आणि या कंडिशनमध्ये भेंडीमध्ये जे काही फुलगळ वगैरे होत असते किंवा मर वगैरे होत असते त्याचं प्रमाण जो आहे ती या भेंडीमध्ये कमी आहे. आणि ही भेंडी म्हणजे धरती कंपनीची झकास सेवन भेंडी आहे. आणि त्याला सांगायचं म्हटलं तर या ठिकाणी सरांकडे थोडे फळं आहेत, तर तुम्ही फळाची क्वालिटी पण बघू शकता झकास सेवन भेंडीची. आणि याला सुरुवातीला आपण 10-26-26 मध्यम हलकी जमीन आहे, 10-26-26च्या 1.5 गोण्या म्हणजे 75 किलो 10-26-26. त्याच्यानंतर अंकुर कंपनीचा वसुंधरा हा 10 किलो आणि अंकुर फास्ट एकूण 5 किलो आणि त्याचबरोबर ह्युमिक जो आहे चाल्टीमेट ते आपण 2 किलो अशा प्रकारे. आणि थोडंसं उनी जे आपण म्हणतो उनीच म्हणतो ना आपण, उमनी आळीसाठी आपण व्यवस्थापन केलेले, त्या क्लोरो घेतले 10% मधला, किंवा आपण थायमेट जो आपण म्हणतो मार्केटमध्ये तुमच्या नावाने प्रसिद्ध आहे तो आपण 4 किलो वापरला तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि अशा प्रकारे हा आम्ही बेसल डोस सुरुवातीला दिला होता. आणि याची जी लागवड आहे तर ती लागवड जवळपास 3 फूटची लागवड आहे जवळपास ही. आणि दोन झिगझॅग मेथडने जवळपास 1 फुटाचा मध्ये अंतर आहे, अर्धा 1 फुटाचा अंतर आहे मध्ये. आणि भेंडीची लागवड करत असताना अंतर, त्याचबरोबर तुमच्या खताचं नियोजन, त्याचबरोबर तुमची भेंडी ज्यावेळेस मोठ्या प्रमाणामध्ये मर होत असते, जो काही प्रॉब्लेम आहे मरीचा तो प्रॉब्लेम तुमच्या बेसल डोसमधून क्लिअर होऊन जातो. म्हणून परत एकदा सांगतो की 10-26-26 75 किलो वसुंधरा अंकुर कंपनीचा 10 किलो 5 किलो अंकुर फास्ट घेतला पाहिजे. आणि त्याचबरोबर तुमचे काही हुमणी आळ्या वगैरे असतील त्यासाठी 10 किलोमध्ये म्हणजे 10% क्लोरो घ्या. आणि भेंडी निवडत असताना भेंडीचे जे काही पान आहे ते कातरट असले पाहिजे आणि 2 कांड्यांचा जो अंतर आहे तो जवळ असणं गरजेचं आहे. बघा दोन कांड्यांचा जो अंतर आहे तो फार जवळ असणे आणि भेंडी तोडायला सुद्धा सोपी पाहिजे, तर मार्केटला चांगला भाव भेटतो. आणि आता जो काही उन्हामध्ये जो काही पांढरी माशी आहे आणि थोडंसं थ्रिपचं प्रमाण आहे, तर तुम्ही उलाला किंवा BI कंपनीचा एक ओशिन नावाचा प्रोडक्ट आहे ते तुम्ही वापरलं तरी काही अडचण नाही आहे. आणि थोडंसं पेगासस पांढऱ्या माशीसाठी पेगासस 12.5 12 ग्रॅम आणि 10 ग्रॅम प्राईड, त्याच्यावर एक छोटंसं बुरशीनाशक घेतलं तरी तुम्हाला काय आमिस्टा टॉप किंवा इंडेक्स असे औषधं घेतली तरी तुमचा जो काही आजार आहे, जे काही बुरशी आहे किंवा जे काही तुमच्यामध्ये तुडतुडे वगैरे पांढरी माशी आहे ते जवळपास कंट्रोल होऊन जाते. काही जास्त खर्च करण्याची गरज नाही. आता आमचे माननीय सर तुम्हाला थोडक्यात मार्गदर्शन करतील.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव सचिन तिकांडे. मी या झकास सेवन च्या प्लॉटमध्ये, भेंडीच्या प्लॉटमध्ये आहे सध्याला. तर तुम्ही बघू शकता की तापमान सध्याला 40 ते 43 अंश डिग्री सेल्सिअसपर्यंत आहे आणि या परिस्थितीत देखील भेंडीचं असं इतकं छान नियोजन आहे की इथं म्हणजे मरी नाही. त्यानंतर पुन्हा उत्पन्नाला 3 ते 4 तोडे झालेले आहे सध्याला. उत्पन्न सुद्धा शेतकऱ्यांना चांगलं पडते. पहिल्या 2-3 तोड्यामध्ये विशेष म्हणजे तोडायला खूप सोपी आहे भेंडी. तोडायला म्हणजे इतकी सोपी आहे की तुम्ही सांगा आता आता आपण ही भेंडी बघू, ही एकदम अशी आल्हाद तुटून येते लगे, याला काही असं करायचं काम नाही पडत, बरोबर. तोडायला सोपी आहे. त्यानंतर पुन्हा 2 पेऱ्यातलं अंतर आहे ना, हे खूप कमी आहे. तुम्ही प्लॉट बघू शकता, कुठेही प्लॉट बघू शकता, 2 पेऱ्यातलं अंतर हे खूप कमी आहे आणि तोडायला सोपी आहे. त्यामुळं कसं आहे, आणि फुटवे करणारी व्हरायटी आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता ही खालून वरपर्यंत ही फुटवे करतात. हे बघा, छोटे छोटे फुटवे. आता एवढं ऊन आहे, एवढ्या उन्हात देखील याचा शेंडा बघा तुम्ही, इतका कवळा आहे. म्हणजे ही ऊन सहन करणारी व्हरायटी आहे आणि ही आता एवढी चांगली आहे, ही समोर पावसाळ्यात आणि हिवाळ्यात किती चांगली तुम्ही विचार करू शकता. तर मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही झकास सेवन ही व्हरायटी नक्कीच लावा आणि तुम्ही एकदा अनुभव घेऊन बघा, तुम्हाला 100% ही व्हरायटी आवडेल. आता हा जो शेतकरी आहे इथला, ह्या शेतकऱ्याने जवळजवळ आता 3 टाईम लावलेले, ही चौथी वेळी तिची आता की तो कंटिन्यू लावतोय आणि ते देखील हिवाळा, पावसाळा आणि आता उन्हाळ्यात सुद्धा त्यांनी ही व्हरायटी लावलेली आहे. म्हणजे झकास सेवन, ही म्हणजे झकास सेवन.
ही म्हणजे झकास. ठीक आहे.
तर धन्यवाद.
आणि सर्वात मोठी गोष्ट, तुम्ही म्हणता व्हायरस, किंवा प्रत्येक भेंडीमध्ये व्हायरस येत असतो आणि भेंडीच्या ज्या काही मण्या असतात त्या फुगत असतात. तर या ठिकाणी तुम्हाला त्या कोणत्या बाजारात न जाता तर सरळ एका शेतकऱ्याच्या शेतात जाऊन आपण तुम्हाला हा प्लॉट दाखवलेला आहे. आता या भेंडीला बघा, कोणत्याही प्रकारची मणी फुगलेली नाही आहे आणि याचा जो कलर आहे तो गडद हिरवा कलरचा कलर आहे आणि ही फुगत नाही आणि स्लिम आहे, पेन्सिल टाईप आहे. म्हणजे सांगायचा उद्देश असा आहे की ही जी भेंडी आहे इतर भेंड्यापेक्षा 5 ते 10 रुपयानं याला चांगला मार्केट भेटतो. तर आपण धरती कंपनीची झकास सेवन भेंडी घेतली पाहिजे. कमीत कमी ज्या ठिकाणी तुमची 2 एकर 3 एकर लागवड असेल तर त्या ठिकाणी 1 एकरमध्ये तुम्ही नियोजन लावलं पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या भविष्य काळामध्ये आपल्याला झकास सेवन भेंडीचे रिझल्ट चांगले भेटतील आणि तुम्ही 5 एकर का 10 एकर सुद्धा परत भेंडी परत लावणार. फक्त 1 ते 2 एकरामध्ये सुरुवातीला तुम्ही लागवड करू शकता. धन्यवाद.
धन्यवाद.